आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Baglan तालुक्यातील टिंगरी येथील एका अतिशय गरीब कुटुंबातील सुशीलाबाई बाबूलाल माळी, वय 42, या महिलेचा आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या दातृत्वामुळे जणू पूर्णजन्मच झाला आहे. यामुळे तिच्यासाठी देवदूत ठरलेले आमदार बोरसे यांनी यापूर्वी असंख्य गरजूंना ऐनवेळी आरोग्यविषयक मदत करून नवजीवन मिळवून दिले असून गोरगरिबांच्या या सेवेबाबत आमदार बोरसे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तालुक्यातील टिंगरी येथील या महिलेच्या घराला अकस्मात आग लागली होती. यामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी तसेच कुटुंबांना आर्थिक मदत देऊन दिलासा देण्यासाठी आमदार बोरसे यांनी घटनास्थळी भेट दिली होती. यावेळी संबंधित महिलेच्या पोट मोठ्या प्रमाणात फुगलेले असल्याने आढळल्याने आमदार बोरसे यांनी याबाबत शेजारील महिलेकडे विचारपूस केली होती. या दरम्यान संबंधित महिलेचे पोट कुठल्या तरी अज्ञात आजारामुळे फुगले असून मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून ठिकठिकाणी इलाज करूनही फरक पडला नसल्याचे समजले. यावेळी आमदार बोरसे यांनी तात्काळ संबंधित महिलेवर पुढील उपचार करावे अशा सूचना कार्यालयातील पत्रकार संतोष जाधव व सचिन सोनवणे यांच्यावर महिलेच्या औषध उपचाराची जबाबदारी सोपवली. महिलेस थेट घरी जाऊन रुग्णवाहिकेच्या साह्याने कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. विशेष बाब म्हणजे आगीच्या घटनेत महिलेचे सर्व कागदपत्र जळून खाक झाले होते. आमदार बोरसे यांनी तहसीलदारांना खास सूचना करून 2 दिवसात महिलेचे आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार कार्ड व इतर अनुषंगिक कागदपत्रे तयार करून घेतले. त्यानंतर महिलेस नाशिक येथील संदर्भ सेवा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी आमदार बोरसे यांनी संपर्क साधून आवश्यक ते सर्व औषध उपचार करण्याच्या सूचना केल्या. तसेच गरज पडल्यास थेट मुंबईपर्यंत महिलेस उपचारासाठी नेण्याची तयारी असल्याचे सांगितले. या ठिकाणी नुकतीच सदर महिलेवर शस्त्रक्रिया करण्यात आली असून पोटातून 18 किलो वजनाचा गोळा काढण्यात डॉक्टर सुलभ भांबरे व त्यांच्या टीमला यश आले. यामुळे या महिलेला जणू पूर्णजन्मच लाभला असून सध्या तिची प्रकृती स्थिर आहे. खास बाब म्हणजे एवढ्यावर न थांबता आमदार बोरसे यांनी शनिवारी दिनांक 5 एप्रिल रोजी थेट नाशिक येथील रुग्णालयात जाऊन महिलेची भेट घेऊन तिच्या प्रकृतीची अतिशय आस्थेपणाने चौकशीवर विचारपूस केली. यावेळी तिच्यासह पतीच्या डोळ्यातही अश्रू दाटून आले आणि आपल्यामुळेच पूर्णजन्म लाभल्याने या महिलेकडून सांगण्यात आले.
संसाराला आग लागल्याने धीर देण्यासाठी आलेल्या आमदाराकडून महिलेला जणू नव्या जन्माचीच भेट मिळाली असून आमदार बोरसे यांनी यापूर्वीही दातृत्व भावनेने अशा असंख्य गरजू रुग्णांना जीवनदान दिले आहे. त्यामुळे एका राजकीय व्यक्तीकडून दिल्या जाणाऱ्या या सेवाभावी योगदानाबाबत सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.
जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये नाशिक संदर्भ रुग्णालयामध्ये भेट देण्याचा योग आला. त्यात प्रामुख्याने योगायोग असा की माझ्या मतदारसंघातील, आदिवासी बहुल मतदारसंघातील सुशीलाबाई माळी म्हणून एक आदिवासी पेशंट, प्रामुख्याने ते टेंगरीचं होतं आणि योगायोगाने टेंगरी गावामध्ये जळीत झाल्यामुळे मी त्या गावाला व्हिजिट देण्यासाठी तिथं गेलो, तर त्या सुशीलाबाईचंच झाप जळालं होतं आणि तिची तब्येत पाहून आम्ही अवाक झालो. तिला ती मदत केली आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं की आपल्याला या सुशीलाबाईच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. त्या दृष्टिकोनातून आमचे मित्र संतोष जाधव आणि सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही ते पेशंट सटाण्याला नेलं, सटाण्याहून कळवणला नेलं, कळवणहून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या नाशिकला संदर्भ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि आज योगायोगाने आज मी त्याला पाहण्यासाठी आलो. एक आदिवासी महिलेला जीवदान देण्याचं काम संदर्भ हॉस्पिटलमधल्या सर्व सरकारी डॉक्टरांचं, प्रामुख्याने भांबरे डॉक्टर आणि त्यांचं सर्व टीमच्या सहकार्याने आज सुशीलाबाईची या तब्येतीची काळजी घेतल्यानंतर मला खरोखर आनंद वाटला, कारण की तिच्या पोटातून जवळजवळ 18 तर 20 किलोचा गोळा काढण्याचं यश त्यांना मिळालं आणि एक मोठा चमत्कार आमच्या आदिवासी समाजात त्या भागामध्ये पसरला की एक पेशंट गेलेलं होतं आणि त्या पेशंटकडं आजही दुर्लक्ष होतं की अनेक आमच्या आदिवासी भागामध्ये असे पेशंट आहेत की ते दुर्लक्षित आहेत. त्यांना प्रवाहात आणण्याचं काम सर्व संपादकाच्या माध्यमातून, सर्व TV चॅनलच्या माध्यमातून आणि सर्व बाकीच्या सर्व वार्ताहराच्या माध्यमातून होत आहे. याला मला मनस्वी आनंद आहे. सर्व सहकार्यांना मी धन्यवाद देतो. असं सहकार्य प्रामुख्याने सर्व माध्यमांतून आम्हाला द्यावं आणि ज्या डॉक्टरांनी ते ऑपरेशन केलं, प्रामुख्याने आमचे भामरे डॉक्टर आहेत, ते आमच्या तालुक्यातले भूमिपुत्र आहेत, त्यांचं काम पण त्यांनी चांगल्या पद्धतीने निभावलं. त्यांचं ऋण व्यक्त करण्याचा योग मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळो, हीच खरं या निमित्ताने विनंती करून या सुशीलाबाईला पुन्हा शुभेच्छा देतो. तिची तब्येत पुन्हा 100 वर्ष जगो असं तिला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
सुलभचंद्र भांबरे, कॅन्सर सर्जन, संदर्भ सेवा रुग्णालय. सुशीलाबाई माळी नावाचा 42 वर्षाचा रुग्ण आमदार दिलीप भाऊ बोरसे यांनी सोमवारी या रुग्णालयात अतिशय गंभीर अवस्थेत दाखल केला. पेशंटला श्वास घेताही येत नव्हता. तिला पोटात 5 वर्षापासून एक मोठी गाठ झालेली होती. त्याच्यामुळे पेशंटचे रक्तस्राव होत होता, पेशंटचं हिमोग्लोबिन कमी होता आणि अत्यंत गंभीर अवस्थेत पेशंट दाखल झाला.
पेशंटचे जेव्हा आम्ही माहिती घेतली तर पेशंटची अतिशय हालाची परिस्थिती आणि मागे काहीतरी त्यांच्या घरी इन्सिडन्स झाला, त्यांचं दुर्दैवाने घर जळालं आणि त्याच्यात काही कागदपत्र वगैरे सगळे नष्ट झाले. अशा अवस्थेत पेशंट आमच्याकडे आला. तर आमचे मेडिकल सुप्रिटेंडंट साहेब डॉक्टर अरुण पवार सरांनी ह्या रुग्णाचे सर्व कागदपत्र, सगळे संबंधित गोष्टी अरेंज करून आणि पेशंटला महात्मा ज्योतिबा फुले योजनेत त्यांनी बसवलं आणि आज त्या रुग्णाची आम्ही शस्त्रक्रिया केली. सर, ह्या रुग्णाला साधारण 18 किलोचा पोटात गोळा निघालेला आहे. गर्भाशयापासून ही 18 किलोची गाठ निघाली आहे आणि पेशंट आता व्यवस्थित झालेला आहे.
सर, गाठ कसली होती?
ही गाठ आपण आता तपासणीसाठी पाठवलेली आहे, पण शक्यता ही कॅन्सरची असण्याची जास्त आहे.
सर, 18 किलो वाढवायला असं किती वर्ष लागले असेल?
तर जसं पेशंटने सांगितलं, 5 वर्षापासून ही गाठ आहे आणि ती अतिशय कष्टमय जीवन जगत होती. म्हणजे तिला नीट चालता येत नव्हतं, बोलायला त्रास होत होता, दम लागायचा पेशंटला.
ऑपरेशन करायला किती वेळ लागला असेल आपल्याला?
साधारण 3 ते 3.5 तास लागले ऑपरेशन करण्यास.
आता पेशंट ओके?
हो, व्यवस्थित आहे. ही गर्भाशयापासून निघालेली गाठ आणि लघवीची पिशवी म्हणजे युरिनरी ब्लॅडर, इंटेस्टाईन्स सगळे चिटकलेली होती, पण आम्ही ती सगळे व्यवस्थितरित्या हँडल करून गाठ व्यवस्थित निघालेली आहे आणि पेशंट व्यवस्थित.
मेडिकल फील्डमध्ये आत्तापर्यंत एवढी मोठी गाठ याच्या अगोदर कधी ऑपरेशन केलं आहे सर?
याच्या अगोदरचं तर माहिती नाही, पण आता जवळजवळ आम्ही 15 वर्षापासून या रुग्णालयात कार्यरत आहे. ही एवढ्या वजनाची ही पहिलीच गाठ आम्ही काढलेली आहे.
खूप खूप अभिनंदन सर, thank you.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.